रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सचिन खरात गटाचे जिल्हाध्यक्ष मनीष नरवडे यांनी संविधान जागर यात्रा नावाचा कार्यक्रम आंबेडकर नगर येथे घेण्यामागे भूमिका स्पष्ट करावी असा प्रश्न उपस्थित केला तसेच संविधान बदलण्याची भाषा करणारे आणि जंतर मंतरवर संविधान जाळणारे संविधान जागर करत असतील तरी भाजपची दुटप्पी भूमिका असून त्यांनी नौटंकी बंद करावी भारतीय संविधानावर भाजपचे खरेच प्रेम असेल तर त्यांनी हा संविधान जागर कार्यक्रम चे मुख्य कार्यालय नागपूर येथे ठेवावा नसता आमचा त्यांना पाठिंबा असेल असे स्पष्ट मत युसीएफी व्ही न्यूजच्या माध्यमातून मांडले आहे मीडिया समोर येण्याचा विषय असा आहे की बीजेपीच्या वतीने संविधान जागर समिती मार्फत संविधान जागर नावाचा कार्यक्रम का उद्या दिनांक तेवीस ऑगस्ट रोजी शहरामधील आंबेडकर नगर या भागामध्ये होत आहे माझं बी जे पी पक्षाला एक म्हणणं आहे माझं की त्या त्यांनी संविधान जागर हा कार्यक्रम घेण्यामागे त्यांचा उद्देश काय जर त्यांचा खासदार दिल्लीमध्ये एक वक्तव्य करतो की आमचे चारशे खास चारशे जर सीट आले तर आम्ही संविधान बदलून टाकू आणि तेच संविधान जागर नावाने कार्यक्रम घेत आहेत म्हणजे बी जे पी पक्ष हा डबल ढोलकी वाजवण्याचं काम करत आहे असं हे स्पष्ट दिसून येत आहे कारण संविधान जागर जर करायचा असेल तर हा कार्यक्रम जो आहे तो नागपूर येथील आर एस एसच्या कार्यालयावर त्यांनी घ्यावा आणि दाखवून द्यावा त्यांचं संविधानाविषयी किती प्रेम आहे आणि संविधानाविषयी त्यांना खरंच जनजागृती असेल तर त्यांनी संविधानाच्या माध्यमातून हा देश चालवावा जेणेकरून या देशाला सर्व घटकातील घटकांना न्याय मिळेल आणि दुसरा महत्वाचा प्रश्न आहे की सध्या अनुसूचित जाती जमातीचा आरक्षण वर्गीकरणाचा विषय फार मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहे आणि कालच आरक्षण जन आरक्षणाविषयी उप वा, उपवर्गीकरणाच्या विषयी भारत बंदची हा देण्यात आली होती त्याच्यामध्ये बीजेपी पक्ष हा कुठेच दिसलेला नाही म्हणून माझं बीजेपीला असं म्हणणं आहे की आ, तुम्ही देश चालवत आहात आणि संविधान जागर नावाचा कार्यक्रम घेत आहात तर तुम्ही संविधानाप्रती तुमचं तेवढं प्रेम आहे का आणि संविधानाच्या माध्यमातून तुम्ही देश चालवत आहात का असं माझं बीजेपी सरकारला आणि त्यांना आयोजकांना प्रश्न आम्ही त्यांना भेटून अशी मागणी करणार आहोत की आपण त्यांनी अगोदर घेण्या मागचा त्यांचा उद्देश आणि हे तो आम्हाला स्पष्ट करावा त्यानंतर आमची पुढची रणनीती ठरवारी महानगरपालिकेचे अतिक्रमण विभागाचे ज्या सोनंद मॅडम आहेत त्यांच्यासोबत आता चर्चा आली वाड अभियंता शिरोडकर साहेब यांच्यासोबत सुद्धा चर्चा आली आणि त्यांना मी प्रश्न केला की हे जे बॅनर शहरामध्ये लागलेले आहेत त्याचे आपल्या महानगरपालिकेकडून परवानगी दिलेली आहे का परंतु त्यांच्याकडे अनपेक्षा असं उत्तर मला मिळालं फक्त एवढंच म्हणाल की आम्ही जेवण हे बॅनर काढून देऊ मला असं वाटत की जंतर वरती संविधान जाळलं जात संविधान बदलण्याची भाषा होते हा मणिपूर सारखी घटना होते त्यावेळेला गप्पा असत संविधानाच्या माध्यमातून देश चालवण्याच्या फक्त या गप्पा सुरू आहेत आणि दुसरा महत्वाचं म्हणजे भाजपाने नौटंकी बंद करावी मनीष नवडे रिपब्लिकन पार्टी सचिन करारगड करा।